नमस्कार मित्रांनो, माझे नाव आहे श्वेता संजय मस्के. आज मी तुम्हाला विरोधार्थी शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्या, ही माझी नम्र विनंती. सुरेलच्या विरोधार्थी बेसूर. आता बघा, मुली किती सुरेल म्हणतात, मुली किती मीडियम म्हणतात, हळू म्हणतात. अजून मुलं नुसतं मोठ्याने मोठ्याने बोलते, तर नुसतं मोठं मोठ्याने म्हणजे म्हणून तर मुलांचा आवाज बेसूर येत आहे, मुलींचा आवाज सुरेल येत आहे. आता दुसरा प्रश्न, दुसरा शब्द सावधच्या विरोधात बेसावध. अचानक आपल्याला शब्द चाव, अचानक आपल्याला कुत्रं चावत आहे, अजून आपण बेसावध असतात का सावध? बेसावध असतात ना. अचानक कुत्रं चालू का सावध असतात का आपण? बेसावध ना. अजून जर म्हणतात ना, नजर हटी तर दुर्घटना घटी. तिसरा शब्द सजीवच्या विरोधात निर्जीव. समजा आपण आपण सजीव आहेत, अजून निर्जीव. लाकडे, प्लॅस्टिक हे निर्जीव आहेत. लाकडे, प्लॅस्टिक, डेस्क हे सगळे निर्जीव आहेत. चौथा प्रश्न, सोयीच्या विरोधात गैरसोय.
E T C बघ की.
कोणाला लाईटीची सोय असते, कोणाला पाण्याची सोय असते, कोणाला गॅसची सुद्धा सोय असते. अजून गैरसोय म्हणजे कोणाला लाईटीची सोय नसते, कोणाला दर हप्त्याला पाणी येत नाही, कोणाला कोणाला गॅसची पण सोय नसते. अजून पाचवा प्रश्न, जमाच्या विरोधातील खर्च. आता समजा मी एका जत्राला गेलते, मी मेकअपचं हे वगैरे सामान घेतलं, माझा जमा खर्च झाला का जमा झाली? खर्च झाला माझा. अजून त्या दुकानदाराचे जमा झाले, त्या दुकानदाराचे माझे पैसे जमा झाले. आठवा प्रश्न, प्रकाशच्या प्रकाशच्या विरोधातील अंधार. प्रकाश म्हणजे उघड उजेड, अजून अंधार म्हणजे काळोख तम. हे आता आता अंधार आहे का प्रकाश आहे? अंधार आहे ना. अजून सकाळ झाली की प्रकाश होतोय. सातवा सातवा शब्द, काळाच्या विरोधातील गोळा गोरा. काळाच्या विरोधातील गोळा. काळाचा अजून एक शब्द येते, कृष्ण पक्ष. कृष्ण पक्ष म्हणजे काळा, अजून शुक्ल पक्ष म्हणजे गोरा. कृष्ण पक्ष म्हणजे काळा, शुक्ल पक्ष म्हणजे गोरा. आठवा प्रश्न, सु सुखच्या विरोधातील दुःख. एक जण सगळेजण सुखीच राहावं माझी ही प्रार्थना आहे. कोणीच दुःखी नाही राहावं, कोणीच दुःखी नाही राहावं. मला तर वाटते सगळेजण सुखीच राहावं.